भारतातील सार्वत्रिक निवडणूक हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असतो. निवडणुका या लोकशाही प्रक्रियेचा कणा असतो. निवडणूक प्रक्रियेत सहभाग नोंदवून आपण देशाच्या प्रगतीत हातभार लावत असतो. सक्षम, चरित्रवान आणि कार्यक्षम लोकप्रतिनिधींची मतपेटीतून निवड करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मतदारांनी न चुकता आपला बहुमोल मतदानाचा हक्क बजवावा, असं आवाहन मतदार राजा जागा हो या पथनाट्याद्वारे विद्यार्थ्यांनी केलं.
तो बाजून आला दारात पडून, तवा मागील दान, तवा मागील दान, तवा मागील तवा घेतलं परशा आरशीला न गेलो मतदानला.
काय झालं? इंचू चावला. अगं इंचू चावला. काय मी करू? इंचू चावला. कोणाला सांगू? इंचू चावला. काय मी करू? इंचू चावला.
शेतकऱ्याच्या आत्महत्येचा इंचू चावला, बेरोजगारीचा इंचू चावला, शिक्षणाच्या बाजारीकरणाचा इंचू चावला.
आतापर्यंत कधी केलंयस का मतदान?
हे आमच्या अख्ख्या खानदानात कोणाला मतदान करायचं माहिती नाही.
अरे तू जर मतदान केलं असतं तर तुला या साऱ्या इंचांचा सामनाच करावा लागला नसता बघ. तर ऐका तर मंडळी, मतदान आलं र, मतदान आलं र, मतदान आलं र, मतदान. जिंदगी बर्बाद हो गई हमारी तो जब से तुमसे शादी की है. कहीं घुमाने लेके नहीं गए आज तक हमें. दिन भर घर में पड़े रहते हैं हम तो.
तुला पंढरपूरला नेलतं नव्हतं का? पहिलं पोरगं झालं तेव्हा पंढरपूरला नेलतं, दुसरं झालं तेव्हा बी पंढरपूरला नेलतं. आठवतंय का? आता बसलं का प्रेमासनात?
मंदिर मंदिर मंदिर, कभी इस मंदिर कभी उस मंदिर. आज तक कभी लेके गए बाहर घुमाने के लिए? भेज देते अपनी अम्मा के साथ. बोल देती हूँ अगली बार घुमाने लेके नहीं गए तो अपनी अम्मा के यहाँ चले जाएंगे हम.
बाई, माझ्यासारखा भोळा नवरा भेटला, नशीब समज तुझं.
हाँ रहने दो, ज्यादा बोलो मत, चुप ही रहो तुम तो. पप्पा पप्पा ऐका ना, आम्हाला फिरायला जाऊ ना कुठेतरी.
हा जाऊ की बाळा, आता मधल्या दिवशी सुट्टी असेल ना तर आपण फिरायला जाऊ पंढरपूरला, जाऊ पंढरपूरला.
मम्मी पण नेत नाही, तुम्ही पण नेत नाही, दादा पण कुठे नेत नाही बाहेर फिरायला.
आपण जाऊ, आपण जाऊ, काळजी करू नको.
18व्या वर्षात, 18व्या वर्षात समध्यांच्या डोक्यात मतदानाचं वळू, आठवण येत मतदानाची, जीव लागताय तळमळू. देवर देवा देवा, देवर देवा देवा, नाव तुम्ही नोंदवा, नाव तुम्ही नोंदवा, बोटावर गोंदवा, लोकशाहीचा मान, लोकशाहीचा मान, देवर देवा देवा. तो क्या प्लान है कल का? उद्या उद्या काय? उद्या कसला प्लॅन?
अरे पता नहीं, कल अपने अधिकार की छुट्टी है, कल इलेक्शन है, सभी लोग वोट देने जाएंगे और हम आजाद, कल हमें कोई नहीं रोकने वाला। इसलिए कल हम घूमेंगे फिरेंगे, नाचेंगे, गाएंगे, ऐश करेंगे और क्या. कल हम मूवी का प्लान करेंगे. अरे मग मतदानाचं काय? ए छोटू, 5 कटिंग आण रे. ए तू काय लावलंय कटिंग? मी तो वोटिंगचं बोलते, तू कटिंगचं बोलतीये. ए कटिंग वोटिंग कटिंग वोटिंग. ए चुप आहे, तू काय लावलं काय कटिंग वोटिंग कटिंग वोटिंग? हा ए हा, तर मी कुठे होते बरं? हा मग मतदानाचं काय? अरे अरे ते बघू नंतर, खूप दिवस झाले मस्ती मजा जरा केली नाही, असायला पाहिजे ना थोडा टाइम स्पेंड. तुम्ही जा मूवी बघायला, मी तर मत दिल्याशिवाय कुठे जाणार नाही. अरे एक बात बता, तेरे एक वोट ना देने से दुनिया का क्या बदलने वाला? कुछ नहीं बदलने वाला. इसलिए कल का प्लान पक्का. नक्कीच बदलेल, एका मताने नक्कीच बदलेल. जर सगळेजण असाच विचार करत असाल तर नक्कीच बदलेल. ए तुम्ही ऐकली का रे महादेवाच्या पिंडीची गोष्ट? आता भगवान का इलेक्शन से क्या कनेक्शन? तू बता, भगवान ऊपर बैठे, हम नीचे, उनका वोट से क्या लेना देना? अरे एकदा काय झालं, नियमितपणे पाऊस पडण्यासाठी राजानं गावात दवंडी पेटवली आणि सगळ्यांना सांगितले की महादेवाच्या पिंडीला दुधाने अभिषेक करायचा आणि गावाला भरवायचा, आणि प्रत्येकाने पाण्याने अभिषेक केला तर काय बिघडेल? त्याचप्रमाणे आपण सगळे असा विचार करतो की जर मी एकट्याने मत नाही दिलं तर देशाचं काय बिघडेल? तेरी बात ठीक है, लेकिन एक बात बता, अगर मैंने किसी उम्मीदवार को वोट दिया और वो इलेक्शन में नहीं जीता तो मेरे वोट का क्या? वो तो बर्बाद गया ना.
पण तुझं मत तर त्यामध्ये मोजलं जाईल ना, त्याची दखल तर त्यामध्ये घेतली जाईल ना. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की तुमचं मत वाया गेलं म्हणून? आपण सुशिक्षित आहोत, चांगल्या वाईट गोष्टीचा विचार करू शकतो आणि मतदान करणं ही एक सुवर्ण संधीच आहे. आणि त्याचबरोबर स्वामी विवेकानंद असे म्हणतात की अशिक्षित माणसाच्या अज्ञानापेक्षा सुशिक्षित माणसाची निष्क्रियता व उदासीनता एक जास्त सगळ्यात घातक ठरते.
हो, हे दोघींनी खूप छान आपल्याला पटवून दिलं. हे आपण असं करूया, उद्या आधी आपण कॉलेजला येऊया आणि मतदान करायला जाऊ आणि नंतर मग मूवीचा प्लॅन करूया. चालेल? ठीक आहे, चला बाय.
वोट देने जाना है, अपना फर्ज निभाना है.
सारा काम छोड़ दो, सबसे पहले वोट दो. हक्कापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ, मतदान करणं सगळ्यात बेस्ट. लोकतंत्र का भाग्य विधाता होगा जागरूक मतदाता. जाने जाने की पुकार है, वोट देना हमारा अधिकार है.
कोंढवा बुद्रुक येथे माऊली प्रतिष्ठान अंतर्गत श्रीमती कलावती बदे महिला विद्यालय यांच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ तसेच भारतीय निवडणूक आयोग यांच्या सहकार्यानं स्वीप अंतर्गत मतदान जागृती अभियानाचा उपक्रम राबवण्यात आला होता.
कलावती महिला महाविद्यालय ह्या महिला महाविद्यालयाच्या अंतर्गत आमच्या विद्यार्थिनींनी काही दिवसापूर्वी गरवारे कॉलेज येथे सावित्रीबाई फुले विद्यापीठ आयोजित जे पथनाट्य स्पर्धा झाल्या, त्या पथनाट्य स्पर्धेसाठी त्यांना बक्षीस मिळाले. आणि फक्त बक्षिसापुरते मर्यादित न राहता आम्ही एक सामाजिक बांधिलकी समजून आमच्या संस्थेने असं ठरवलं की आपल्या भागातील मतदार किंवा आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि आपल्या देशात मतदार हा जागरूक झाला पाहिजे, त्यासाठी मतदार राजा जागा हो ह्या पथनाट्याचे आयोजन या ठिकाणी आमच्या संस्थेअंतर्गत करण्यात आले. कारण आपल्या समाजात सध्या मतदानाविषयी जी उदासीनता आहे ती पूर्ण समाजातून घालून टाकावी आणि आपल्या भागातील मतदार राजा हा जागा व्हावा आणि मतदान करून या ठिकाणी आपली जी भारताची लोकशाही संस्कृती आहे त्याला पाठिंबा द्यावा, त्यासाठी आमच्या संस्थेअंतर्गत आणि कलावती महिला महाविद्यालय अंतर्गत आमच्या विद्यार्थिनींनी या ठिकाणी हे पथनाट्याचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे.
या उपक्रमाचे निवडणूक निर्णय अधिकारी भरत वाघमारे, तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्मिता पवार, राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर शिवाजी पाचारणे यांनी यावेळी कौतुक केलं. यावेळी माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक संदीप बदे, अध्यक्षा प्रीतीताई बदे, सचिव डॉक्टर किरण गोरे, उपाध्यक्ष भूषण दादा तसेच सामाजिक कार्यकर्ते अमित जगताप, प्राचार्य रावसाहेब पाटील यावेळी उपस्थित होते.
आज या माझ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जे मतदान करण्यासाठी एक नाट्यप्रयोग सादर केला, हे करत असताना लोकांची जागृती व्हावी यासाठी आमच्या कॉलेजचे विद्यार्थी, प्राचार्य तसेच सर्वजण प्रयत्न करत आहेत. परंतु आपण याच्यामध्ये पाहतो की ज्या दिवशी लोक मतदान असतील त्या दिवशी बहुतेक करून सुशिक्षित लोक मतदानाच्या दिवशी बाहेर पडतात, मतदान करत नाही. त्यांना माझं नम्र आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी जेणेकरून भारताची लोकशाही सक्षम करण्यासाठी व या ठिकाणी भारतामध्ये चांगले उमेदवार, चांगले लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी बाहेर येऊन मतदान करून ही लोकशाही बळकट करण्यासाठी मदत करावी. 5 वर्ष ओरडण्यापेक्षा एक दिवस आपला बहुमूल्य वेळ लोकशाहीसाठी देऊन आपण मतदान करावे. शेजारी असतील, कंपनीत असतील, IT सेक्टरमध्ये काम करणारे असतील किंवा इतर ठिकाणी नोकरी करणारे असतील, असे सर्व सुशिक्षित लोकांना माझी एक विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही बळकट करावी.
गोकुळनगर कात्रज येथे या अगोदर विद्यार्थिनींनी पथनाट्याद्वारे मतदान जागृती केली होती. सदर उपक्रमाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर प्रमोद धिवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका शीतल डमरे यांनी केले होतं.
प्रत्येकाचा अधिकार आहे. लोकशाही जर मजबूत करायची असेल, या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला त्याचे हक्क पाहिजे असतील तर प्रत्येक नागरिकाने कुठेही आत्ता ज्या मुलींनी एवढ्या छान प्रकारे संदेश दिला आहे की तुम्ही कुठं पिकनिक करायची असेल, काय करायचं असेल तर मतदानाचा दिवस निवडता, तर तो दिवस न निवडता की लोकशाही मजबूत झाली तर तुम्हाला तुमचे हक्क मिळणार आहेत आणि ते हक्क मिळवायचे असेल तर 100% प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाने मतदान हे केलंच पाहिजे.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापिका माधवी अष्टपुत्रे, प्राध्यापिका राजश्री गायकवाड, प्राध्यापिका अंबादास धोंडे, प्राध्यापिका रेश्मा उत्पात, स्वरांजली भालेराव यांचं सहकार्य लाभलं. सदर पथनाट्य या उपक्रमात शारदा लोहार, स्नेहा आवटे, ऐश्वर्या आदनकर, शिवानी पवार, प्रगती भोसले, प्रियांशू सिंग, कांचन पंडित, रवीना प्रजापती या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता.
आपण पाहतो आपल्या भारताची लोकशाही जगात सुप्रसिद्ध आहे, पण आपल्या भारतातील काही तरुण हे मतदानाचा अधिकार त्या दिवशी आपण वोटिंगला न जाता आपण बाहेर फिरायला जातो. तर तसं न करता आपण आपल्या भारताचे युवक तरुण हे भारताची सगळ्यात मोठी संपत्ती आहे, त्यामुळे आपण आपल्या भारताचं आपण भविष्य घडू शकतो.